नमस्कार सगळ्यांना, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी सरिता देव तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण करो. आता हा बघू शकता व्हिडिओ, इथे सगळे लोक पाण्यास पाणी म्हणजे वाहत आहे, पूर आलेला आहे आणि सगळे लोक इथे असे पाण्याजवळ जाऊन आहे की वाहत गेलं कोणी अचानक तरी त्यांना काही फरक पडत नाही. आजकाल लोकांचं असं झालं आहे, पहिले फोटो काढतात, व्हिडिओ बनवतात आणि नंतर त्या पाण्यामध्ये उडून उतरून सेल्फी वगैरे काढायला जातात आणि वाहून जातात, असंच ठरलेलं आहे. पण आम्ही तसं केलं नाही, आम्ही दुरूनच पाणी बघितलं. आणि हे बघा, आम्ही रस्त्यानेच जात होतो, इतका पूर आलेला होता. हा व्हिडिओ आहे मागच्या वर्षीचा, जेव्हा आम्ही आईच्या गावाला चाललो होतो तेव्हा अर्जंट काम आलं होतं, तेव्हा पावसात जायची गरज नव्हती, पण अर्जंट काम आल्यानिमित्ताने आम्हाला बाहेर जावं लागलं होतं. आम्ही जायला तयार नव्हतो, पण कामानिमित्त बाहेर जावंच लागतं. तेव्हा इतका पूर आलेला होता की भयानक, त्या रोडच्या वरतून पण पाणी जात होतं, पण थोडी जागा असल्याकारणाने आम्ही तिथून चाललं आलो, नाहीतर आम्ही काही तिथे जाणार पण पण नव्हतो. मग आम्ही गेलो पूर बघायला. पूर इतका आला होता, हे बघा काय वाहत चालला आहे बघा, काहीतरी आला आहे वाहत आणि ते चाललं आहे. आम्ही बघत होतो, त्या साईडनं लोकं होते आणि या साईडनं लोकं होते. ब पूर बघायला आलेले लोकं पाहत होते, काही लोकं सेल्फी काढत होते, काही लोकं दुरून बघत होते. पण आम्ही तसं केलं नाही, आम्ही दुरूनच बघितलं, कारण की पूर इतका भयानक होता, केव्हा ते त्यामध्ये उतरलं आणि वाहत गेलं काही सांगता येत नव्हतं, म्हणून दुरूनच बघितलं. आम्ही फिरून घेतलं, थोडंसं फोटो काढून घेतले, कारण की आणखी पाऊस येणार होता, आभाळ आलेलंच होतं. मग थोडा वेळ टाईमपास केला पाण्यामध्ये, दुरूनच फोटो काढले, कारण की दुरूनच पाण्यात काही जायचं नाही, दुरूनच बघायचं आणि घरी जायचं. किंवा पुरात वाहून जाता येईल तेव्हा निघालो आम्ही घराकडे, कारण की पूर पाहून आम्हाला तिथे राहावंसं वाटत नव्हतं. पाणी इतकं भयानक होतं की त्याच्याकडे बघून बघून असं वाटतं की पाण्यात उतर, म्हणजे ते पाणी आपल्याला खेचत आहे की काय. सगळे लोक फक्त घराबाहेर पाणी बघण्यासाठी आले होते. इतकी गर्दी भयानक होती की फक्त लोक पाण्यामध्ये फोटो काढण्यासाठी आले होते. आम्ही तसं केलं नाही, फक्त आम्ही मुलाला दाखवायसाठी चाललो होतो, कारण की त्याला पूर बघायचा होता म्हणून आम्ही गेलो होतो. मग काय थोडा वेळ टाईमपास केला आणि घराकडे निघालो, कारण पावसामध्ये आणखी राहायचं म्हटलं तर मुलाची तब्येत बिघडू शकते किंवा आमची पण बिघडू शकते, म्हणून थोडा वेळ टाईमपास केला आणि घराकडे निघालो. तेव्हा तेव्हा रस्त्यामध्ये थांबलो, एका हॉटेलमध्ये चहा पाणी घेतलं आणि याला खूप मजा येत होती पावसामध्ये, हा खूप टाईमपास करत होता. तेव्हा आम्ही आम्ही एकटंच होतो, तिघंच जण होतो, फिरायला मजा येत होती. आता चार झालो, तर आता फिरायला काय थोडंसं बाळ पण छोटं आहे आणि बाहेर जावंसं वाटत नाही, कारण की बाहेर पावसात गेलं तर केव्हाही तब्येत बिघडू शकते. आता कालचाच व्हिडिओ घ्या ना, एक माणूस म्हणजे गावातला माणूस असेल, पुरातून या साईडला त्या साईड या साईडहून त्या साईडला जात होता, त्याचा पाय अचानक घसरला आणि त्या तो पुरातून वाहत चालला होता. पण तो गावातला माणूस असल्याकारणाने त्याला पोहता येत होता आणि तो कडेला बाजूला झाला आणि वाचून गेला बिचारा. नाहीतर पुरात अशा गाड्या आपण बघू शकता कितीही म्हणजे गाड्या येतात आणि पुरामध्ये वाहून जातात. पूर पूर म्हणजे काय, आपण त्याला मजाकमध्ये घेऊ नये. आम्ही थोडा टाईमपास केला इकडे, थोडंसं पाण्यामध्ये खेळून घेतलं, कारण की इकडे छोटं थोडंसंच पाणी होतं, म्हणून आम्ही थोड्या पा पाण्यात त्याला म्हणजे मुलाला खेळायचं होतं, पण त्याला थोडा वेळ खेळवलं, कारण की त्याला थोडी मजा येत होती पाणी बघून. म्हणे आई आपण थोडंसं खेळून घेऊ म्हणे, तर ठीक आहे म्हटलं. आणि मिस्टराला म्हटलं थोडा वेळ खेळू का, तर हो म्हणे. म्हणून आम्ही थोडा वेळ खेळून घेतलं. इकडे थोडंसंच पाणी होतल्या कारणाने म्हणून आम्ही पाण्यात उतरलो. चला मग, आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा. Bye bye.